Audio Jungle. Audio Jungle.
क्रांती दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन. हुतात्मा सिद्धेश्वर गोरे यांच्या स्मारकावर हजारो विद्यार्थ्यांनी केले अभिवादन. शहरातील भारत विद्यालयाचे विश्वस्त, शिक्षक, विद्यार्थी गेल्या चौतीस वर्षापासून नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी हुतात्मा सिद्धेश्वर गोरे स्मारक येथे जाऊन भारतमाता तसेच शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतात. त्यानुसार आज भारत विद्यालय सोसायटीच्या अध्यक्ष डॉक्टर सीमाताई आगाशे, अंगद आगाशे, गजानन एंडोले, मुख्याध्यापक प्रल्हाद गायकवाड यांच्यासह हजारो विद्यार्थ्यांनी हुतात्मा स्मारक स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भारत विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आधारित अशा ज्या एकात्म सामर्थ्यवान स्वाभिमानी राष्ट्राचे त्यांनी स्वप्न पाहिले, ते त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी, सुराज्य निर्माण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
या हुतात्म्याच्या हुतात्म्याची, त्यागाची, बलिदानाची जाणीव नवीन पिढीला करून देण्यासाठी भारत विद्यालय परिवार गेल्या चौतीस वर्षापासून हुतात्मा.